Geo Marathi, ते धडक ते धडक.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं
खानापूर तालुक्यातील झुंजार व्यक्तिमत्व, धडाकेबाज युवा नेते आणि प्रगतशील शेतकरी तसेच विघ्नहर्ता यूथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालचंद्र दादा कांबळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अभिषेक शेठ शंकर पाटील, Kurli, Renuka Parshuram silver and gold refinery, Kajupada, Kurla west, Siddhanath gold silver and tons refinery, Rajawadi, Ghatkopar east, Renuka Parshuram शेती फार्म, कुर्ली, माननीय धीरज भैया जाधव आणि मित्रपरिवार, शेळकबाव, माननीय अभिभैया मित्रपरिवार, पाडळी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ये गलियां अपनी, ये रस्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के. यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, पर हमसे पंगा मत लेना मेरी जान.
आमचे मित्र धडाकेबाज युवा नेते विघ्नहर्ता यूथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालचंद्र दादा कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पवन साळुंखे, माजी सरपंच, पारे, माननीय सतीश राठोड, युवा उद्योजक, माननीय सागर शेठ साळुंखे, श्री साळुंखे ज्वेलर्स, धनकवडी, पुणे. विटा शहराच्या विकासाच्या दृष्टीने आमदार सुहास बाबर यांच्या महत्त्वपूर्ण हालचाली सुरू झाल्या आहेत. विटा शहराला विकासाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. विटा शहरात मोठमोठे उद्योग सुरू व्हावेत यासाठी सुहास बाबर यांनी उद्योजकांना साथ घातली आहे. माझ्या विटा शहरात आपण या आणि औद्योगिक प्रगतीस हातभार द्या, त्यासाठी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा आपणास उपलब्ध करून देईन असा विश्वास देत आमदार सुहास बाबर यांनी बांधकाम व्यावसायिकांना विट्यात मोठं प्रोजेक्ट उभं करण्याचं आवाहन केलंय.
विटा शहरात नुकत्याच संपन्न झालेल्या ड्रीम होम दोन हजार पंचवीस या भव्य प्रदर्शनादरम्यान आमदार सुहास बाबर यांनी या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या बड्या उद्योजकांची भेट घेतली. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी विटा शहराच्या विकासाबाबत या उद्योजकांसोबत चर्चा केली. यावेळी रस्ते, पाणी, आरोग्य यासह विटा शहराला विविध पायाभूत सुविधा देण्यासाठी आपण यशस्वी होत असताना आता उद्योजकांना पूरक वातावरण बनले आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या विटा शहरात या, तुम्हाला हव्या त्या सुविधा देतो. विटा शहराचा औद्योगिक विकास करण्यासाठी योगदान द्या. औद्योगिकदृष्ट्या शहराचा विकास झाला पाहिजे हे आपले ध्येय आहे. त्यामुळे राज्य आणि जिल्हा पातळीवरील उद्योजकांनी विटा शहरात येऊन शहराचा व्यापार वाढीस लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी यावेळी उद्योजकांना केले आहे. आमदार सुहास बाबर यावेळी असे म्हणाले की एखादे शहर हे सर्व पातळीवर विकसित झाले पाहिजे आणि माझ्या विटा शहराच्या बाबतीत अशाच संकल्पना आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून शहराच्या शेतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच रस्ते, गटारी असे मूलभूत प्रश्न मार्गी लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत न भूतो न भविष्यती असे सहकार्य विटा शहराने केले आहे. त्यामुळे विटा शहराचा सर्वांगीण विकास हे माझे नैतिक कर्तव्य आहे. औद्योगिकदृष्ट्या हे शहर स्वयंपूर्ण व्हावे, किंबहुना आपल्या शहराकडे उद्योजकांनी आकर्षित व्हावे असा आपला प्रयत्न आहे. त्या दृष्टीने जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय करणाऱ्या सर्व कंपन्यांनी आणि व्यावसायिकांनी विटा शहरासाठी योगदान द्यावे. त्यांना कसलाही त्रास होणार नाही, अडचणी आणि समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही अशी माझी खात्री आहे. सर्व पातळीवर त्यांना मदत केली जाईल असे आश्वासनही आमदार सुहास बाबर यांनी यावेळी दिले. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.